तरुण तरुणी एकाच फ्लॅटमध्ये एकत्र राहणं तसं काही नवीन नाही. शिक्षण, कामानिमित्त आपल्या घरापासून दूर राहणारे तरुण तरुणी इतर तरुण तरुणींसोबत रूम शेअर करतात. पण एका प्रकरणात एकाच फ्लॅटमध्ये तब्बल 16 मुलं आणि 4 मुली राहत असत. रात्रभर हे लोक एकाच फ्लॅटमध्ये थांबायचे. अखेर एक दिवस पोलीस तिथं गुपचूप आले आणि जे दृश्य त्यांनी पाहिलं त्यानंतर त्यांच्या डोळ्यांवर देखील विश्वास बसेना. हरियाणाच्या गुरुग्राममधील सोहना येथील ही घटना आहे. फ्लोरा एव्हेन्यू सोसायटीच्या 2 फ्लॅटमध्ये हे तरुण तरुणी रात्रभर असत. ते देशातील 8 राज्य गुजरात, बंगाल, मणिपूर, नागालँड, मिझोराम, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि शेजारील देश नेपाळ येथील रहिवासी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सायबर क्राईम साऊथ पोलीस स्टेशनच्या टीमने फ्लोरा एव्हेन्यू 33 सोसायटीच्या A20, 21 आणि 22 फ्लॅटवर रात्री छापा टाकला. 4 महिलांसह 20 आरोपींना पोलिसांनी अटक केली. ऑपरेशन एंड गेम अंतर्गत रात्री छापे टाकण्यात आले. आरोपींच्या ताब्यातून 25 फोन, 16 लॅपटॉप आणि 50,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. या फ्लॅटमध्ये बोगस कॉल सेंटर सुरू होतं. या बनावट कॉल सेंटरचा पोलिसांनी पर्दाफाश केला. आरोपी इंग्रजी बोलत आणि तांत्रिक मदत देण्याच्या नावाखाली इतर देशांतील नागरिकांची फसवणूक करत. अहमदाबादचा रहिवासी महेंद्र बजरंग सिंग या कॉल सेंटरचा व्यवस्थापक असल्याचं तपासात समोर आलं. तो त्याचे सहकारी आणि काही कर्मचाऱ्यांसोबत मे 2024 पासून बनावट कॉल सेंटर चालवत होता. आरोपी विक्रेत्यांमार्फत इतर देशातील नागरिकांच्या संगणकावर पॉपअप पाठवत असत. या पॉपअपमध्ये एक टोल फ्री क्रमांक होता. टोल फ्री क्रमांकावर कॉल केला असता त्याच्या कॉल सेंटरवर VoIPद्वारे कॉल आला. एका नामांकित कंपनीचे तंत्रज्ञ असल्याची बतावणी करून आरोपी त्यांच्या सिस्टीममध्ये अल्ट्रा व्ह्यूअर ॲप डाउनलोड करून रिमोट ॲक्सेस मिळवत असे. त्यानंतर ते ग्राहकाला सांगत असत की हॅकरने त्यांचा संगणक हॅक केला आहे. ही समस्या सोडवण्याच्या नावाखाली ते 100 ते 5 डॉलरपर्यंत गिफ्ट कार्ड घेत असत. तो इतर देशांत बसलेल्या इतर सहकाऱ्यांकडून गिफ्ट कुपन क्रिप्टोकरन्सीमध्ये हस्तांतरित करून घेत असे.